नमस्कार, मी राकेश तुमचं स्वागत करत आहे satara या राजधानी शहरातून, जे माझं शहर आहे, जे खूप सुंदर असं सप्ततारांनी म्हणजे सात पर्वतरांगांनी वेढलेलं, सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारं अतिशय सुंदर शहर. आणि अशाच ठिकाणी आपण आज आलोय, सह्याद्रीच्या पायथ्याशीच असणारं स्वामी समर्थांचं उपासना धाम, जे की शाहूपुरी satara या ठिकाणी आहे. बऱ्याचदा मी साताऱ्याला येऊन मला माहित नसायचं की स्वामींच्या दर्शनासाठी कुठे जावं, काय करावं. तर मी काल आमच्या सोसायटीमध्ये जीर्णोद्धार झाला तेव्हा गुरुजींना विचारलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं इथे जा. तर इथे आल्यावर जो शांततेचा अनुभव नेहमीच आपल्याला इतरही मठांमध्ये मिळतो तोच इथेही मिळतो, कदाचित जास्तच, कारण की हे वातावरण तसं आहे इकडचं. गावच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे नेहमी शांतता मिळत असते. मुंबईकरांना शांततेसाठी मठात जावं लागतं, कारण मठाच्या बाहेर आल्यावर पुन्हा ती गडबड गोंधळ आहे. पण इथे तसं नाहीये. satara हा जोपर्यंत तुम्ही शहरात जात नाही शहरापुरता गोंधळ आहे, पण इतर ठिकाणी शांतताच आहे. तर मंडळी बघूया मठ कसा आहे आणि लवकरच याचा जीर्णोद्धार सुद्धा होणार आहे. अन्नछत्रालय सुद्धा आहे इथे. तर जीर्णोद्धार झाल्यानंतर पुढच्या दत्त जयंतीपर्यंत होणार आहे बहुतेक, तर तेव्हाही आपण पुन्हा भेट देऊ. तर आता बघूया आपण मठ कसा आहे. चला. इथे नवीन मंदिराची स्थापना चालू आहे, जीर्णोद्धार चालू आहे. ते भव्य असं मंदिर बांधलं जात आहे. आणि इथे आहे अन्नछत्र, जिथे प्र-, महाप्रसाद असतो, बरोबर ना? गुरुवारचा असतो, दर गुरुवारी.
दर गुरुवारी आणि पौर्णिमेला.
अच्छा, दर गुरुवारी महाप्रसाद असतो. हा आहे मठ.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी
हो, जीर्णोद्धारासाठी काही देणगी द्यायची असल्यास इथे उपासना करण्यासाठी बसण्यासाठी सुद्धा जागा आहे बऱ्यापैकी.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर.
तर मंडळी, आपण आता काही सिनियर व्यक्तींसोबत आहोत या भागातील. तर शाहूपुरी भाग आहे, बरोबर ना? तर साताऱ्यातील सरस्वती कॉलनी, शाहूपुरी, satara,
शाहूपुरी सरस्वती पण
Ambedkar road.
Ambedara road. तर या ठिकाणी असणाऱ्या मठाबद्दल हे काका स- जेव्हा मठ स्थापन झाला तेव्हापासून इथे आहेत, स्वामींचे सेवेकरी म्हणून आहेत आणि स्वामींचे भक्त आहेत. तर आपण त्यांना विचारूया की कधीचा मठ आहे, म्हणजे आपल्याला थोडीफार माहिती मिळेल किंवा या मठाबद्दल इतर काही माहिती मिळते का बघूया. त्यांना माहित असेल तेवढे ते सांगतील. काका, काय सांगत होता तुम्ही?
एकोणीसशे पंच्याण्णव साली सरस्वती गृहनिर्माण संस्था निर्माण झाली.
बर.
त्यामध्ये मारुतीराव सोनटक्के झालंच तर शिंदे आणि भिसे हे सगळ्यांनी मिळून आम्ही असं ठरवलं,
हा.
संकल्प केला.
संकल्प केला की इथं एक स्वामी समर्थाचं मंदिर व्हावं, कारण त्या निमित्तानं सगळं हे होईल.
बर.
मग त्यांनी मारुतीराव सोनटक्केने त्याच्यामध्ये हे घेतलं, ते
ते ते स्वतः भक्तीत असल्यामुळे त्यांनी त्याचं हे घेतलं.
ते भक्तीचं असल्यामुळं आणि ते सेवानिवृत्त झाल्यामुळं
ते सर्व्हिसला होते, पण त्यांनी
हा.
त्यामुळं
ह्या निमित्तानं त्यांनी सेवानिवृत्ती घेतली आणि नुसती सेवा केली.
सेवानिवृत्त घेतली.
अच्छा, म्हणजे स्वामींच्या सेवेसाठी त्यांनी.
आणि त्यामुळं
स्वामींच्या सेवेसाठी त्यांनी निवृत्ती घेतली आणि
त्यानंतर यामध्ये लहानच देऊळ होतं.
बर.
मग सगळ्यांनी प्रत्येकाने शंभर शंभर रुपये गोळा करून हे देऊळ हे केलं, बारकं बनवलं, बारकं
हा, बनवलं मी.
बारकं बनवलं म्हणजे आम्ही त्या तट्ट्याच्या ह्याच्यामध्ये हे
हा. हा.
चट्ट्याच्या ह्याच्यात बनवलं.
मंदिर होतं.
अच्छा, मग हे ते.
गाडीला तट्ट्या असतात का नाही, त्या पद्धतीचं होतं.
हा हा.
आणि त्याच्यानंतर मग लोकांच्या इच्छाशक्तीने हे आतापर्यंत तयार.
लोकांच्या इच्छा
आणि त्या अर्थानं एक सांस्कृतिक केंद्र हे स्वामी समर्थांचं बनावं, सर्व समाजाला मार्गदर्शक असं घडावं, अशा हेतून सगळ्या इथल्या जे सोमनाथ सोनटक्के आता आमच्या इथं आलेले आहेत, ज्यांनी मारुतराव सोनटक्के हे त्यांचे
हा. बरोबर.
त्यांचे वडील
वडील, ज्यांनी
त्यांचे
त्यांचे वडील.
या मंदिराची स्थापना केली आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळेजण होतो.
हा.
तर एकच हेतू होता की स्वामींचा जो विचार आहे हा सर्व समाजापर्यंत पोहोचावा आणि या भारत आपला जो देश आहे या देशाची संस्कृती ही सर्वदूर पसरावी आध्यात्मिक क्षेत्रातनं सुद्धा, अशी ही निश्चितपणे कन्सेप्ट होती.
बरोबर. आणि साधारणतः किती वर्षापूर्वीच हे आहे तरी?
तरी आता जवळजवळ पंच पंच्याण्णव वर एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णव पासून हे झालंय.
ना, अठ्ठावीस वर्ष झाली.
आणि आता काही ह्या सगळ्या म्हणजे एकूण वातावरण बदललं, काही मॅनेजमेंट नवीन आली, युवा तरुण वर्ग आहे इथे. <clears throat> विजय जंगम म्हणून ते आता जे पाणी आता जे मारतायत हे एक होतकरू तरुण आहेत की ज्यांची स्वामींच्यावर प्रचंड भक्ती आहे आणि सेवा म्हणून ते सगळ्या गोष्टी.
मारतात. हो हो, भक्ती आहे. किती
आता हे मंदिराचं बांधकाम आता जे चाललेलं आहे हे कुठल्याही म्हणजे कोणताही पॉलिटिकल बेस न ठेवता ज्यांची श्रद्धा आहे या ज्यांची श्रद्धा आहे या अशा लोकांच्याकडनं त्यांना आवाहन करून आम्ही हे सगळं मंदिर उभं करतोय.
स्पॉन्सरशिप मध्ये नाही. हो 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 हा बर.
प्रामाणिकपणे आमचा सगळ्यांचा हेतू एकच आहे की हे आध्यात्मिक केंद्र बनावं, संस्कारित केंद्र हे बनावं आणि सर्व तरुण युवा वर्गाला या स्वामी समर्थांच्या माध्यमातून, आध्यात्मिक केंद्राच्या माध्यमातून एनर्जी मिळावी ही प्रामुख्यानं भूमिका आहे.
हो, thank you.
आणि स्वामीचा माझी अशी परिस्थिती होती की मला मला लिव्हर त्रास झाला.
सोमनाथजी,
लोकांनी डॉक्टरांनी सांगितलं की हा मनुष्य पंधरा दिवस जगणार नाही, परंतु आम्ही स्वामीवर भक्ती ही करून चार वर्ष झाली आम्ही स्वामींच्याकडे हे केल्यामुळं आता माझी तब्येत अत्यंत चांगली आहे की मनाला एक समाधान लागतं.
अरे वा. हा, वा.
दर पौर्णिमेला इथं जेवणाची सोय असते, दर गुरुवारी जे प्रसाद असतो, सर्व धर्माचे सर्व लोक इकडे येतात.
प्रसाद.
तर परमेश्वरानं काय मनी आणावे ते ते होते, दुःख सारे विरून जाते, कृपा केली या रघुनाथे प्रचिती येते. तशी आम्हाला प्रचिती आली, त्यामुळे आम्ही स्वामी समर्थांच्या अगदी भक्त झालो.
हे एक निश्चित आहे की या सर्व परिसराला परिसराला या स्वामी समर्थांच्या मंदिरामुळं एका अर्थानं मी असं म्हणेन की मारुतराव सोनटक्केंनी ज्यांनी या मंदिराच्या उभारणीसाठी आपलं जीवन जीवन एका अर्थानं समर्पण केलं असं मी म्हणेन.
हम्म.
समर्पण असा त्याचा अर्थ असा की आपलं बऱ्यापैकी सगळं जीवन स्वामींच्या सेवेसाठी वाहिलं आणि एक समाजासमोर काहीतरी आध्यात्मिक काहीतरी उपासना केंद्र उभं राहावं आणि त्यांना चांगल्या काही गोष्टी हे करता याव्यात असा त्यांचा एक प्रामाणिक प्रयत्न सगळ्यांच्या त्यांच्याबरोबर सगळ्यांचाही होता.
त्यांनी आदर्श.
त्यामुळं आज या सगळ्या परिसरामध्ये स्वामी समर्थांची भक्तांची संख्या ही हजारोनं इथं यायला लागली.
हा.
बेसिकली एक निसर्गाचा एक सुद्धा वरदास्त आहे, मागच्या बाजूला
हो, सह्याद्रीच्या पायथ्याशी.
आणि
हे आहे, मोठी जागा आहे आणि डोंगर आहे.
सह्याद्री आहे.
हे निसर्ग जे आहे आपण विकत एखादी चित्र काढू शकतो, परंतु
आणि
हे मेन आहे खरे.
निसर्गाचं जे हे आहे नैसर्गिक, ज्याला अधिष्ठान असं म्हणता येईल, आणि कुठल्याही गोष्टीला जर अधिष्ठान जर असेल तर निश्चित संकल्पपूर्ती होते.
हो.
अनेकांना स्वामी भक्तांना असं वाटतं की या ठिकाणी मी आलो तर निश्चितपणे मला स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे.
शांती, मनशांती मिळेल. आशीर्वाद.
अनेक जण आता येतात पौर्णिमेला, दर गुरु गुरुवारी प्रचंड गर्दी असते या ठिकाणी, कुणी बोलवायला जात नाही.
बरोबर आहे,
त्यांना इथलं पटतं, इथली सेवा पटते, सगळ्या कार्यकर्त्यांची जी आदरयुक्त भावनेनं सगळ्यांना सांगितलं जातं. आणि हा शेवटी आम्हाला सगळ्यांना जो आशीर्वाद आहे तो स्वामींचाच आहे.
आणि
या भागामध्ये खूप चांगलं एक सांस्कृतिक केंद्र निर्माण झालेलं आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे.
आणि योगायोग असा आहे की ज्या दिवशी प्रगट दिन होता त्या दिवशी सगळा कार्यक्रम झाल्यानंतर जे मारुतीराव सोनटक्के होते ते सगळा कार्यक्रम पूर्ण केला आणि त्याच वेळी त्यांचं हार्ट अटॅक झालं.
जसं हा हा हा
म्हणजे त्यांना काही त्रास नव्हता, ते स्वामीमय झाले.
हो. म्हणजे जसं मी नेहमीच सांगत आलोय की स्वामींची इच्छा असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी घडत नाही. कदाचित स्वामींची इच्छा होती इथे येण्याची, पण जे म्हणतात ना जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, त्यामध्ये असं आहे की ज्या भागात स्वामींचं मंदिर किंवा मठ त्या भागाला भीती ती कशाची. चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी, असा छान असा प्रवास होता आपला साताऱ्यातील शाहूपुरी येथील श्री स्वामी समर्थांच्या मठाचा. इथे आल्यानंतर जी शांतता मला मिळाली ना, जे की स्वामींचं नेहमीच एक आहे की त्यांच्या भक्तांना शांत कसं करायचं, शांतता कशी द्यायची, हे स्वामींना खूप छान पद्धतीने कळतं. तर तुम्ही पण जर साताऱ्यामध्ये आलात तर नक्की इथे भेट द्या. मी लोकेशनचं जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही त्या पिनवरती क्लिक करून इथपर्यंत येऊ शकता. स्वामींचे विचार, स्वामींचे आचार हे आपण अंगीकारणं फार गरजेचं आहे. फक्त मी स्वामींचा भक्त आहे म्हणून चालत नाही, हेही तितकंच खरं. तर मंडळी, आपणही स्वामींचे भक्त म्हणून घेताना सर्वांशी छान राहूया, सर्वांशी आनंदाने राहूया. जे काही दिलंय ते त्यांनीच दिलंय असं म्हणून पुढे चालूया.
स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त.